वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. शिराळ्यात 52 लाखांची वीज चोरी, इस्लामपूर येथील दोघांवर पोलिसात गुन्हा दाखल. शिराळा येथील औद्योगिक क्षेत्रातील मे कल्पना फूड कंपनीत वीज जोडणीमध्ये फेरफार करून 52,29,000 रुपयांची वीज चोरी केल्याप्रकरणी वीज ग्राहक व वीज वापरकर्ता यांच्या विरोधात इस्लामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. वीज ग्राहक परीक्षित शरद पाटील, वापरकर्ता प्रभू रामचंद्र वडगावकर, दोघे राहणार इस्लामपूर अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयितांची नावे आहेत. वीज चोरीचा प्रकार 1 जानेवारी 2024 ते 28 जानेवारी 2025 या कालावधीत घडला आहे. या प्रकरणी महावितरणचे उपकार्यकारी अभियंता लक्ष्मण खटावकर यांनी फिर्याद दिली. 28 जानेवारी रोजी उपकार्यकारी अभियंता खटावकर, सहाय्यक अभियंता गुणनियंत्रक RS Patil, शाखा अभियंता SA Kadam यांच्या पथकाने मे कल्पना फूड येथे छापा टाकला. त्यांनी तेथील वीज जोडणीची तपासणी केली. त्यावेळी पथकाला महावितरणच्या अधिकृत वीज मीटरद्वारे विद्युत पुरवठा न जोडता उपमार्ग करून विजेची चोरी केल्याचे निदर्शनास आले. पथकाने वीज चोरीसाठी वापरलेली विद्युत वाहिनी, साहित्य ताब्यात घेतलं.